दुर्गापाडा आदिवासी वाडीत अंतर्गत लाईट चालू करा. दुर्गापाडा आदिवासी वाडीत अंतर्गत लाईट चालू करा. दुर्गापाडा आदिवासी वाडीत अंतर्गत लाईट चालू करा. आदिवासींना न्याय द्या. आदिवासींना न्याय द्या. आमच्या मागण्या मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा. जय आदिवासी, जय आदिवासी.
आज उल्हासनगर येथे प्रांत या कार्यालयामध्ये मोठं आंदोलन इथं झालेलं आहे. आपण नेमकं या आंदोलनाचे मुद्दे काय होते, आपण ते जाणून घेऊया.
आज आम्ही या ठिकाणी कष्टकरी दलित आदिवासी संघटना महाराष्ट्र राज्य या संघटनेच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी मोर्चा आयोजित केलेला होता. आजच्या या मोर्चामध्ये आम्ही 8 मागण्या ठेवलेल्या होत्या. त्या 8 मागण्यांपैकी आमची पहिली जी मागणी होती, शिवमंदिरजवळ एकतानगर म्हणून एक आदिवासी वाडी आहे. त्या आदिवासी वाडीमध्ये आमचे 11 कुटुंब राहत आहेत. त्या 11 कुटुंबांना गेल्या 25/3/2025 रोजी सहाय्यक आयुक्त उल्हासनगर नंबर 4 यांच्या कार्यालयामधून एक नोटीस आली आणि त्या नोटीसमध्ये त्यांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे की येत्या 7 दिवसामध्ये तुमच्याकडे मालकी हक्काचे कागदपत्र, शासकीय पुरावे जे काय असतील ते तुम्ही सादर करा, नाहीतर पुढील उचित कारवाई करण्यात येईल. कारण तुमची जी घरं आहेत त्या घाट विकास प्रकल्पामध्ये त्या तुमच्या घरांचा अडथळा येतोय. याचाच अर्थ जर गेल्या 70 वर्षापासून राहिलेला आमचा आदिवासी बांधव जो त्या ठिकाणी राहतोय आणि जर तो बेघर झाला तर त्याला जर घरे दिली गेली नाहीत किंवा त्याला त्याची घरं तोडली गेली जातील तर तो जाणार कुठं? याच्या माध्यमातून त्यांनी आमच्या संघटनेकडे संपर्क केला आणि संघटनेच्या माध्यमातून आजच्या या मोर्चामध्ये त्यांच्या आम्ही प्रमुख